देशाला समतेची आणि पुरोगामी विचारांची दिशा देणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा आज 103वा स्मृतिदिन. या निमित्तानं आज शाहूप्रेमी जनतेनं लोकराजाला विनम्र अभिवादन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शाहू समाधीस्थळ तसंच दसरा चौकातील पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी दिलेल्या समतेच्या आणि पुरोगामी विचारावर केवळ Kolhapur चीच नव्हे तर देशाची वाटचाल सुरू आहे. विविध सामाजिक क्षेत्रात मानदंड ठरलेल्या राजर्षी शाहू महाराजांचा आज 103वा स्मृतिदिन. या निमित्तानं आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह मान्यवरांनी शाहूंच्या प्रतिमेला अभिवादन केलं. त्याचबरोबर नर्सरी बागेत असणाऱ्या शाहूंच्या समाधीस्थळी मराठा महासंघाचे नेते वसंतराव मुळीक यांच्यासह मान्यवरांनी शाहू महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. याचबरोबर राजर्षी शाहूंना अभिवादन करण्यासाठी दिवसभर शाहू प्रेमींची गर्दी झाली होती. राजर्षी शाहूंनी वसवलेल्या पांजरपोळ संस्थेमध्येही शाहू पुण्यतिथी पार पडली. श्री गायत्री गोमाता सेवाभावी संस्था, शिवशंभो फाउंडेशन यांच्यासह अन्य सामाजिक संस्थांच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर रवींद्र मोरे यांनी शाहूंच्या कार्याला उजाळा दिला. यावेळी डॉक्टर राजकुमार बागल, सुचित हिरेमठ, निलेश खरबडे, सचिन सातपुते, राजू रेवणकर, प्रशांत कुलकर्णी, देवा जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.